Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सध्या अ, मैदानी खेळांची जी परिस्थिती आपण बघतो आहे, ही मोठ्या दिवसेंदिवस जी आहे खालावत चाललेली आहे आणि यामध्ये आज जे सहयोग शिक्षण प्रसारक मंडळाचं जे आयोजन आहे, या व्यतिरिक्त आणखी मोठ्या प्रमाणावर आपण एक खासदार म्हणून या जिल्ह्यातील खेळाडूंसाठी काही अ, विचार केलेला आहे का?
Rajapeth sporting club, Rajapeth sporting club Amravati हा संघ अजून आलेला नाहीये.
अम, आपल्या मताशी मी सहमत आहे की ज्या पद्धतीनं मैदानी खेळ याच्यामधून मुलांचा इंटरेस्ट कमी होतो आहे, मुलं ग्राउंडवर कमी जातात आहे, हा आपल्या सर्वांसाठी अतिशय चिंतनाचा विषय असं मी समजतो.
मुकेश बघेल, दत्ता आत्राम, ऑफिशियल डायसकडे संपर्क साधा.
आज या आयोजनामध्ये जवळपास हे नववं वर्ष अ, आयोजनाचं आहे सहयोग शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि नववं वर्ष असताना सातत्यानं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित होते आहे.
मुकेश बघेल, दत्ता आत्राम.
त्यामुळे डॉक्टर हिवंत साहेब आहे, माननीय अतुल तराळे साहेब आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी आहे, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुंदर आयोजन ते सातत्यानं नऊ वर्षापासून करतात आहे. आणि अ, आज माझी फक्त इत- इतकीच अपेक्षा राहील की अ, याच्यामध्ये स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटची सुद्धा पॉलिसी असली पाहिजे. आणि आज जर आपण बघितलं तर खूप जास्त लहान पोरंसुद्धा मोबाईलला ॲडिक्ट होतात आहे. मोबाईलचा अतिवापरामुळं अ, लहान मुलं सायकिक होण्याचं प्रमाणसुद्धा फार मोठ्या पद्धतीने वाढतं आहे.
राजापेठ स्पोर्टिंग क्लब अमरावती हा संघ अजून आलेला नाही आहे. राजापेठ अमरावती,
लहान पोरांमध्ये आत्महत्येच्या टेंडन्सीज खूप वाढतात आहे.
सचिन हजारे,
दहावीमध्ये बारावीमध्ये एका फेल एका विषयामध्ये आपण नापास झालो की तात्काळ दहावीतला मुलगा बारावीतला मुलगा हा सुसाईडचा विचार करतो, स्वतःचं जीवन संपवतो. म्हणजे जीवनामध्ये आलेल्या एक फेल्युअरनंतर एखादा विद्यार्थी जर तात्काळ आपलं जीवन संपत असेल तर याच्यातलं सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे.
महेंद्र पाटील, शुभम राऊत, आकाश मांदाडे, आशिष रंगाळे.
म्हणजे इतक्या लहान लहान गोष्टीवर जर लहान मुलांमध्ये आत्महत्येची टेंडन्सी जर वाढत असेल, याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की लहान मुलं, आपली तरुण मुलं, लहान मुलं हे ग्राउंडपासून तुटतात आहे.
महेंद्र पाटील.
माझं इतकंच सांगणं राहील की जीवन कसं जगायचं, जीवनामध्ये कसा संघर्ष करायचा, जीवनामधले हार जीत यश अपयश कसं पचवायचं, हे जर आपल्याला कोण शिकवत असेल तर ते ग्राउंड शिकवत असते. मैदान आपल्याला शिकवते की जीवनातलं यश अपयश कसं आपण पचवलं पाहिजे, मान अपमान कसे पचवलं पाहिजे, संघर्ष कसा कसा केला पाहिजे, हे आपल्याला मैदान शिकवत असते. परंतु दुर्दैवानं या मैदानापासूनच लहान मुलं आज तुटल्यामुळं लहान लहान गोष्टींवर ट्रिपला जाऊ दिलं नाही शाळेमध्ये, सुसाईड. माझ्या स्वतःच्या एका कार्यकर्त्याच्या आठव्या वर्गातल्या मुलाने आत्महत्या केली. कारण फक्त इतकं होतं की वडिलांनी ट्रिपला जाऊ दिलं नाही त्यामुळे आत्महत्या केली. शॉपिंग करता मुलाला नेलं नाही म्हणून मुलगा आत्महत्या करतो. म्हणजे ही जी लहान पोरांमध्ये टेंडन्सी वाढते आत्महत्याची, त्याचं मूळ कारण हे आहे की लहान पोरं हे मैदानापासून तुटतात आहे. आणि माझा विश्वास आहे की तुमच्या चोवीस तासातला एक दीड तास जर लहान मुलांनी या मैदानावर जर दिला ना, तर जीवनामध्ये किती कठीण प्रसंग येऊ द्या, जीवनामध्ये किती संघर्ष करण्याची वेळ येऊ द्या, त्याच्या डोक्यामध्ये आत्महत्येचा विचारच येणार नाही. त्यामुळं ग्राउंडचं महत्त्व हे टिकलं पाहिजे. आणि स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटने सुद्धा शाळा स्कूलच्या याच्यामध्ये सुद्धा विशेष त्याला आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, असं माझं स्वतःचं खासदार म्हणून मत आहे.
नुकताच महिलांचा अंतिम सामना हा संपन्न झाला आहे.
ज्या प्रकारे आपण म्हणतात की येणाऱ्या याच्यामध्ये खासदार महोत्सव सुद्धा महत्त्वाचा पर्व असतो, तर खासदार महोत्सवाच्या दृष्टिकोनातून जे आहे खेळाडूंसाठी आपण काही विशेष काही
नवजयंत क्रीडा मंडळ यवतमाळ विरुद्ध अनंत क्रीडा मंडळ अकोला या सामन्यामध्ये नवजयंत क्रीडा मंडळ यवतमाळ संघ
निश्चित मी
करणार का?
एक गुण सात तीस सेकंद विजयी ठरलेला आहे.
त्याबद्दल आमचं नियोजन चालू आहे आणि येत्या काही दिवसामध्ये निश्चित वर्धेमध्ये एक खासदार सांस्कृतिक महोत्सव आणि खासदार क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक आणि क्रीडा दोन्हींचं आयोजन करण्याच्या संदर्भामध्ये आमचं नियोजन चालू आहे.
विजयी संघाचे अभिनंदन.
आणि निश्चितच एकदम जरी नागपूरसारखं नाही करता आलं तरी एक सुरुवात मात्र निश्चित खासदार म्हणून या ठिकाणी मी करेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
ज्या प्रकारे आपण हे सर्व विश्वास दर्शवत आहे, नक्कीच हे पूर पूर्णता होईल याची अपेक्षा करतो. मात्र ज्या प्रकारे आता मैदानी खेळांच्या बाबतीत बोलतो आहे, तर मैदानी खेळांच्या व्यतिरिक्त राजकीय खेळांमध्ये जे आहे असं म्हटलं जातं की आर्वीमध्ये जो आहे आपण बालेकिल्ला हरलेले आहात असं म्हटलं जातं आहे नगरपालिका हरल्यानंतर. काय मत आहे, याच्या मागचं नेमकं कारण काय होतं?
सहयोग शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा आयोजित विदर्भ राज्यस्तरीय खो खो स्पर्धा आजचा हा अंतिम दिवस.
नाही, हारणं जिंकणं चालू होतं. आमच्या नऊ दहा सीट्स आमच्या निवडून आल्या, परंतु ज्या पद्धतीनं पैसा, ज्या पद्धतीनं दारू, ज्या पद्धतीनं तुमची प्रशासनाची पूर्ण ताकद ही बी जे पी सोबत होती, त्या परिस्थितीमध्ये आम्ही लढतोय.
महिला विभागातील अंतिम सामना संपलेला आहे आणि पुरुष विभागातील अंतिम सामना हा चालू होत आहे. तरी अंतिम सामना हा
आम्ही सोडून गेलो नाही, आम्ही ग्राउंड नाही सोडलं, आम्ही लढतोय. आणि लढून आम्ही नऊ दहा सीट्स आमच्या आल्या, तीन सीट आमच्या शंभर मतामध्ये गेल्या, एक सीट चाळीस मताने गेली, एक तीसने गेली, एक सव्वीसने गेली, शंभर मतामध्ये तीन सीट्स गेल्या.
राजापेठ स्पोर्ट्स क्लब अमरावती, विदर्भ क्रीडा मंडळ वर्सेस विदर्भ क्रीडा मंडळ काटोल या दोन संघादरम्यान होणार आहे.
त्यामुळं हारणं जिंकणं चालू राहतं, तो काही विषय नाही. मागच्या वेळी आमचं तेवीस झिरो होतं, पण यावेळी आमच्या नऊ दहा सीट्स आल्या. त्यामुळं आणि आम्ही सत्तेच्या विरोधात लढतोय, आमच्यासाठी तो अभिमानाचा विषय, आमच्यासाठी गर्वाचा विषय. आम्ही मैदान सोडून पळालो नाही, आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो नाही, आम्ही मैदान नाही सोडलं आहे. हम लढ रहे अभी भी आणि आम्ही लढत राहू आणि आम्ही मिळवले आहे तेवढे. आणि आता येणारी जिल्हा परिषद आहे, त्याच्यामध्ये याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स आमचा राहील आणि लोकसभेमध्ये तर
नक्कीच येणारी विधान जी आहे लोकसभा विधानसभा सह जिल्हा परिषद सुद्धा आपलीच होईल असं जो आपण विश्वास दर्शवला आहे, नक्कीच हा पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
thank you very much.